नमस्कार, तुम्ही पाहत आहात सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad. बंधू आणि भगिनी आणि मित्रांनो, येत्या महानगर पा महानगरपालिकांच्या निवडणुका व जिल्हा परिषदा पंचायत समितीच्या निवडणुकांच्या संदर्भामध्ये असणाऱ्या राजकीय पक्षांनी निवडणुकीची तयारी चालू आहे. त्यांच्या त्यांच्या पद्धतीने निवडणुकीची तयारी चालू आहे. भारतीय जनता पार्टी हा पक्ष असा आहे की ते बारा महिने रात्रंदिवस निवडणुका कशा जिंकायच्या याचाच विचार करत करत असतात आणि त्याप्रमाणे त्यांचे नेते त्यांच्या कार्यकर्त्यांना सातत्याने कार्यक्रम देत असतात. तेव्हा भारतीय जनता पार्टीची कुठल्याही निवडणुकीला सामोरं जाण्याची संपूर्ण तयारी असते. तर मग काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल किंवा शिवसेना उद्धव ठाकरे किंवा राजसाहेब ठाकरे यांची मनसे हे देखील निवडणुकाच्या संदर्भामध्ये त्यांच्या हालचालींना वेग आलेला आहे आणि सातत्याने चर्चा होत असते या निवडणुकीच्या संदर्भामध्ये. आता निव महानगरपालिकांच्या निवडणुकीला सामोरं जाताना विशेष चर्चा होत आहे ते दोन ठाकरे बंधूंची, कारण अनेक वर्षाच्या नंतर हे दोन भाऊ एकत्रित आलेले आहेत आणि त्यांचं कौटुंबीय त्यांच्या कौ कुटुंबाचं देखील ऐक्य झालेलं आहे आणि सातत्याने एकमेकांच्या गाठी भेटी ते घेत असतात. आणि मग हे दोन मनसे आणि शिवसेना उद्धव ठाकरे यांची राजकीय युती होणार का आणि या राजकीय युतीकडून ते निवडणुकीला सामोरं जाणार का, तर अशी सातत्याने चर्चा होत असते. तर आजचा महत्त्वाचा मुद्दा माझा असा आहे की मनसे असेल किंवा अर्थात मागील ज्या महानगरपालिकाच्या निवडणुका झाल्या होत्या आठ वर्षापूर्वी, त्यावेळेला मनसेचे काही नगरसेवक निवडून आले, उद्धव ठाकरेंचे नगरसेवक निवडून आले, इतरांचे काही नगरसेवक निवडून आले आणि त्यांची सातत्याने चर्चा होत असते. परंतु सद्यस्थितीमध्ये एका अत्यंत महत्त्वाच्या पक्षाची बाकी चर्चा कुणी करत नाही. कुणी पत्रकार असेल, समाज माध्यम असेल, यूट्यूबवाले असेल, हे बाकी एक भारतीय लेवलवर एक राष्ट्रीयकृत पक्ष म्हणून आहे, तो आहे बी एस पी म्हणजे बहुजन समाज पार्टी. मायावती यांचा बहुजन समाज पार्टी हा भारतामध्ये तीन नंबरचा पक्ष आहे. भारतीय जनता पार्टी एक नंबर, काँग्रेस आणि नंतर तीन नंबर येतोय बी एस पी. संपूर्ण भारतामध्ये रास संपूर्ण भारतामध्ये एक अधिकृत पक्ष म्हणून बी एस पीला तिसऱ्या नंबरचं स्थान आहे आणि त्यांची निशाणी आहे हत्ती. तर महाराष्ट्रात बाकी या बी एस पीची म्हणजे बहुजन समाज पार्टीच्या संदर्भामध्ये महानगरपालिकांच्या निवडणुकांच्या वातावरणाच्या वरती बी एस पीचा कोणी साधा उल्लेख करत नाही. तर एक लक्षात घ्या, मागील ज्या निवडणुका झाल्या होत्या त्या निवडणुकामध्ये बी एस पीचे नागपूर या ठिकाणी पंधरा नगरसेवक निवडून आले होते, पंधरापेक्षा जास्त नगरसेवक निवडून आले होते. आणि महाराष्ट्रामधील सगळ्या मोठ्या महानगरपालिका असतील त्या सर्वच मोठ्या महानगरपालिकेमध्ये बी एस पीचे उमेदवार निवडून आलेले आहेत. म्हणजे नागपूर या ठिकाणी खरं म्हणजे विदर्भामध्ये प्रत्येक महानगरपालिका, प्रत्येक नगरपालिका याच्यामध्ये बी एस पीचे उमेदवार जास्त प्रमाणात निवडून आलेले आहेत. किंबहुना आपल्याला मी सांगू शकतो की विदर्भामध्ये मनसे असेल, राज ठाकरे यांची मनसे असेल किंवा रिपब्लिकन पक्षाचे वेगवेगळे गट असतील किंवा वंच वंचित बहुजन आघाडी असेल किंवा तर हे जे छोटे छोटे पक्ष आहेत या छोट्या छोट्या पक्षांच्या जे उमेदवारांची संख्या आहे ती बी एस पीची संख्या मोठी आहे. हे आपण अभ्यास केला तर आपल्याला लक्षात येईल. कारण विदर्भामध्ये अनेक महानगरपालिकामध्ये बी एस पीचे उमेदवार निवडून आलेले आहेत. ते एवढंच नाही तर नाशिक असेल, मुंबई असेल, पुणे असेल किंवा वेगवेगळ्या महानगरपालिका, नगरपालिका या ठिकाणी बी एस पीचे उमेदवार काही प्रमाणात निवडून आलेले आहेत. म्हणजे त्याच्यामध्ये ठाणे देखील आहे किंवा नाशिक आहे, पुणे आहे. तर अशा अनेक ठिकाणी बी एस पीचे उमेदवार निवडून आलेले आहेत. अर्थात जसं एक मनसेचा एक चेहरा म्हणजे राज ठाकरे असेल किंवा वंचित बहुजन आघाडीचा चेहरा म्हणजे माननीय प्रकाश आंबेडकर असतील किंवा रिपब्लिकन पक्षाचं नाव घेतलं तर रामदास आठवले असतील की असे जे छोटे छोटे जे पक्ष आहेत त्यांचे जे नेते आहेत त्यांचा चेहरा आहे, ते नामांकित नेते आहेत, त्यांची चर्चा होत असते. परंतु बी एस पीला या महाराष्ट्रामध्ये चेहरा नाही. म्हणजे असा एक मोठा नेता की जो भारत त्याचं संपूर्ण सातत्याने नाव घेतलं जाईल महाराष्ट्रामध्ये असा बी एस पीचा चेहरा नाही. परंतु सध्या या बी एस पी जी आहे म्हणजे बहुजन समाज पार्टी महाराष्ट्र समिती, महाराष्ट्र कार्यकारिणी किंवा महाराष्ट्रामध्ये बी एस पीचं काय काम चालू आहे तर महाराष्ट्रामध्ये बी एस पीचं खूप चांगलं काम चालू चालू आहे. कारण हा पक्ष केडर बेस पक्ष आहे. ते सातत्याने पक् सातत्याने अर्थात महाराष्ट्रातले सुनील कोणी आहेत डोंगरे म्हणून ते अध्यक्ष आहेत, परंतु त्यांचं कोणी नाव घे नाव देखील घेतलं घेत नाहीत किंवा निवडणुकीच्या संदर्भामध्ये अनेक नामांकित चॅनल असतील, नामांकित पत्रकार असतील, वेगवेगळ्या माध्यमातून बी एस पीचं कोणीच नाव घेत नाही. परंतु बी एस पीचं सातत्याने अगदी तालुका, जिल्हा आणि शहरांमध्ये त्यांचं कामकाज चालू आहे. कारण त्या पक्षामध्ये बी एस पीमध्ये अत्यंत उच्च दर्जा शिकलेले लोक असतात, म्हणजे त्याचे डॉक्टर असतात, इंजिनियर असतात, वकील असतात आणि अनेक क्षेत्रातले मान्यवर म्हणजे आणि सर्व समाजातील, विशेषतः सर्व समाजातील बी एस बी एस पीमध्ये कार्यकर्ते त्यांचे काम करत असतात आणि ते स्वतःला फार प्रसिद्धी मिळवत नाहीत, परंतु त्यांच्या ठिकठिकाणी शिबिर भरत असतात आणि त्यांचं विचारमंथन होत असतं आणि निवडणुकीला कसं सामोरं जायचं याचा ते सातत्याने विचार करत असतात. तेव्हा बी एस पीची देखील तयारी आहे आणि विशेषतः म्हणजे बी एस पी सातत्याने अकेला चलो म्हणजे ते स्वतंत्र निवडणूक लढवतात आणि कुठल्याही म्हणजे लोकसभा असेल, विधानसभा असेल किंवा नगरसे नगरपालिका असेल या ठिकाणी ते स्वतंत्रपणे निवडणुका लढवतात आणि संपूर्ण मतदारसंघामध्ये बी एस पीचे उमेदवार उभे असतात आणि त्यांना बऱ्यापैकी मतं पडतात. किंबहुना या ठिकाणी रिपब्लिकन पक्षाचे जे दीड दोन डझन गट आहेत त्या रिपब्लिकन पक्षाच्या वेगवेगळ्या असणाऱ्या गटांच्या जे लोक निवडणुकीला उभे राहतात त्यांच्यापेक्षा बी एस पीच्या उमेदवारांना जास्त मतं पडतात, हे सत्य कोणी नाकारू शकत नाही. तेव्हा या ठिकाणी बी एस पी ही माननीय काशीराम यांनी स्थापन केलेली संघटना ही त्यांना हत्ती हे निशाण मिळालं आहे आणि अत्यंत परिश्रम घेऊन बी एस पीची ही माननीय काशीराम यांनी स्थापना केलेली आहे. म्हणजे सुरुवातीला बामसेफ संघटना काढली आणि बामसेफ संघटना म्हणजे सर सरकारी कर्मचाऱ्यांनी त्यावेळेला त्यांनी आवाहन केलं होतं एकोणीसशे ऐंशी सालाच्या दरम्यान, कारण कारण माननीय काशीराम हे पुण्यामध्ये असणाऱ्या सरकारी संरक्षण खात्यातील दारुगोळा फॅक्टरीमध्ये नोकरीला होते आणि ते त्यावेळेला इथे येऊन त्यांनी अभ्यास केला, महात्मा फुल्यांचा अभ्यास केला, त्यांनी शाहू महाराजांचा अभ्यास केला, त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अभ्यास केला आणि मग त्यांनी या सरकारी कर्मचाऱ्यांची बामसेफ नावाची संघटना काढली आणि प्रत्येक सरकारी कर्मचाऱ्यांनी बाबासाहेबांना मानणाऱ्या प्रत्येक सरकारी कर्मचाऱ्यांनी फक्त एक रुपया द्यायचा बामसेफला आणि अशा पद्धतीने संपूर्ण भारतामधून लाखो रुपये बामसेफकडे जमा होऊ लागले. आणि काशीराम यांनी एक प्रचाराची मोहीम पंजाबमधून आणि उत्तर प्रदेशमधून आणि पुन्हा महाराष्ट्रामध्ये आणि संपूर्ण नंतर भारतामध्ये बी एस पी त्यांनी म्हणजे बामसेफ आणि बामसेफनंतर डी एस फोर नावाची संघटना त्यांनी का स्थापन केली, म्हणजे दलित शोषित समाज संघर्ष समिती ही स्थापन केली. आणि त्याच्यानंतर त्यांनी एकोणीसशे चौऱ्याऐंशी सालामध्ये बी एस पी म्हणजे बहुजन समाज पार्टी ही स्थापना केली आणि त्यांना हत्ती हे चिन्ह मिळालं. आणि त्याच्यानंतर त्या बी एस पीच्या वतीने मायावती या उत्तर प्रदेशच्या चार वेळा मुख्यमंत्री झालेल्या आहेत. महाराष्ट्रामधील अत्यंत मोठे अत्यंत मोठे मोठे नेते आहेत त्या अनेक मोठ्या नेत्यांनी स्वतःच्या बळावर महाराष्ट्रामध्ये सत्ता मिळवलेली नाही, परंतु मायावती यांनी स्वतःच्या बळावर एकदा फक्त बी एस पीच्या वतीनेच मुख्यमंत्री त्या झालेल्या आहेत उत्तर प्रदेशमध्ये आणि मुलायम सिंगच्या माध्यमातून एक वेळाला आणि दोन वेळाला भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून अशा एकूण चार वेळाला मायावती या उत्तर प्रदेशच्या एका मोठ्या राज्याच्या मुख्यमंत्री झालेल्या आहेत. आणि विशेष म्हणजे मायावती काशीरा काशीराम आणि मायावती यांनी महाराष्ट्राचे जे थोर नेते आहेत, महाराष्ट्राचे जे महान नेते आहेत, म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या तीन महापुरुषांना घेऊन त्यांचे तस्वीर पुढे ठेवून, त्यांचे फोटो पुढे ठेवून, त्यांचे विचार फोटो पुढे ठेवून त्यांनी प्रचार केला आणि उत्तर प्रदेश ठिकाणी, उत्तर प्रदेशसारख्या मोठ्या राज्यामध्ये, पंजाबमध्ये आणि वेगवेगळ्या राज्यामध्ये त्यांनी सत्ता मिळवलेली आहे. हे कोणालाही नाकारता येणार नाही. आणि म्हणून येत्या महानगरपालिकाच्या निवडणुकामध्ये बी एस पी निश्चितपणे आपला करिश्मा दाखवेल आणि नागपूर असेल, चंद्रपूर असेल, विदर्भातल्या अनेक मोठ्या मोठ्या महानगरपालिका असतील किंवा मुंबई, पुणे, नाशिक, ठाणे या ठिकाणी त्यांचे उमेदवार निश्चित निवडून येतील काही प्रमाणात. हे बाकी आपल्याला येत्या पुढील काळामध्ये लक्षात येईल. किंबहुना या ठिकाणी रिपब्लिकन पक्षाचे असणारे जे दीड दोन डझन गट आहेत त्यांच्या त्यांचे जेवढे उमेदवार निवडून येणार नाहीत त्यांच्यापेक्षा जास्त उमेदवार हे बहुजन समाज पार्टीचे निवडून येतील, हे बाकी आपल्याला लक्षात येईल. तेव्हा या महाराष्ट्रामध्ये असणारे पत्रकार असतील, या महाराष्ट्रामध्ये जे समाजमाध्यमं असतील, इथे चर्चा होते नेत्यांची, ज्यांचा चेहरा आहे अशा नेत्यांची, पण बी एस पीची बाकी चर्चा होत नाही. परंतु हीच बी एस पी त्यांचं काम चालू आहे जिल्हा लेवल, तालुका लेवलवर आणि निश्चितपणे महानगरपालिकांच्या निवडणुकामध्ये बी एस पी आपले उमेदवार निवडून आणील आणि ते कोणावर युती करत नाहीत आणि अर्थातच त्यांच्या उमेदवारांनी खाल्लेल्या मतांमुळे त्याचा फटका काँग्रेसला व इतरांना बसेल आणि अनेक ठिकाणी भारतीय जनता पार्टी सत्ता मिळवण्यासाठी पुढे जाईल. कारण बी एस पी असेल किंवा इतर कुणी स्वतंत्र जर लढले आणि काँग्रेसबरोबर काँग्रेसनी त्या नेत्यांना सामावून घेतलं नाही आणि तेही जर स्वतंत्रपणे लढले आणि बी एस पी तेही स्वतंत्रपणे लढते आणि ठिकठिकाणी त्यांचा ज्या ठिकाणी मतदारसंघ मत त्यांची मोठी संख्या आहे कार्यकर्त्यांची, त्या ठिकाणी त्यांचे निश्चितपणे उमेदवार निवडून येतील. पण अनेक ठिकाणी बी एस पीमुळे व इतर जे छोटे घटक आहेत त्यांच्यामुळे.
भारतीय जनता पार्टीला सत्ता मिळवण्यासाठी मदत होईल हे देखील सत्य आहे. तेव्हा बंधू आणि भगिनींनो आणि मित्रांनो, अशा पद्धतीचे व्हिडिओ घेऊन मी आपल्यासमोर येत असतो. तरी कृपया आपण या माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि आपण पहिल्यांदाच माझा व्हिडिओ पाहत असाल तर माझ्या सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad या चॅनलला आपण सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.